मिरज तालुक्यातील बुधगाव येथील साईदत्त फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने खासदार संजय काका पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य सायकल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धा बुधगाव नाका, कौलापूर, कुमठा फाटा, कवठे एकंद, तासगाव, चिंचणी, वासुंबे फाटा, मणेराजुरी, करोलियम फाटा, उपळावी, कुमठा, कौलापूर, गावभाग नाका, बुधगाव असा स्पर्धेचा मार्ग आखण्यात आला आहे. या स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्याबाहेरून अनेक स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. या सायकल स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकास एकवीस हजार, द्वितीय क्रमांकास सतरा हजार, तृतीय क्रमांकास पंधरा हजार, चतुर्थ क्रमांकास अकरा हजार, पाचव्या क्रमांकास सात हजार, सहाव्या क्रमांकास पाच हजार, सातव्या क्रमांकास चार हजार, आठव्या क्रमांकास तीन हजार, नवव्या क्रमांकास दोन हजार आणि दहाव्या क्रमांकास एक हजार अशी बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. तसेच चिंचणी चौक येथील फज्जाला प्रथम वळसा घेणाऱ्या स्पर्धकास चषक देण्यात येणार आहे. या स्पर्धेचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत चार जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता गावभाग बुधगाव नाका येथे होणार असल्याची माहिती माजी उपसभापती विक्रम पाटील यांनी सी न्यूजशी बोलताना दिली. तसेच विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे दुपारी एक वाजता देण्यात येणार आहेत.
सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय संजय काका पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त साईदत्त फाउंडेशन व बुधगाव भारतीय जनता पार्टी बुधगाव शहर यांच्या वतीनं भव्य सायकल स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या सायकल स्पर्धासाठी भरीव अशी भव्य बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत. त्यासाठी एकवीस हजारापासून दहा बक्षिसं एकूण आहेत आणि या स्पर्धेसाठी गुजरात असू दे, कर्नाटक असू दे, महाराष्ट्रातून स्पर्धक येणार आहेत. या स्पर्धेचा मार्ग बुधगाव, कौलापूर, कुमटे फाटा, कवठे एकंद, तासगाव, चिंचणी, चिंचणी परतीचा मार्ग चिंचणी मार्गे वासुंबे फाटा, मणे राजुरी, करोली फाटा, कुम उपळावी, कुमटे आणि कुमटे फाटा, कौलापूर, बुधगाव आणि बुधगाव गावभाग नाका दत्त मंदिर येथे दुपारी एक वाजता बक्षीस वितरण समारंभ होणार आहे. या स्पर्धेसाठी हजारोच्या संख्येने बुधगाव आणि माधवनगर, बिसूर, खोतवाडी या सर्व परिसरातील नागरिकांनी, युवकांनी उपस्थित राहावे अशी नम्र विनंती करतो. आणि माननीय खासदार संजय काका का पाटील यांनी गेल्या दहा वर्षाच्या काळात सांगली जिल्हा सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी टेंभू ताकारी म्हैसाळ योजना पाण्यासाठी पाठपुरावा करून भरीव निधी आणून या जिल्ह्यामध्ये एक विकासाचं पर्व चालू केलेलं आहे. रेल्वे डबलिंग मार्ग असू दे, राष्ट्रीय मार्ग असू देत, या सर्व योजना आणि जिल्हा देशाच्या एक नकाशावर सांगली जिल्हा विकसित जिल्हा म्हणून आणण्यासाठी खासदार का संजय काकांचं भरीव योगदान आहे आणि याची जाणीव ठेवून सांगली जिल्ह्यामध्ये आज त्यांचा वाढदिवस चार जानेवारी रोजी मोठ्या प्रमाणात विविध गावामध्ये साजरा केला जात आहे.